हा, हाय सगळ्यांना. तर बघा, आता मी चालले जिंतीला. इतकं उशीर झालं ना, तर आता ही सगळी रील्स बनवत होते. तर रील्स बनवता बनवता, नाचता नाचता इतका घाम घाम झालाय ना बघा सगळा पूर्ण. आता फॅन चालू आहे तरी सुद्धा बाहेर पाऊस चालू आहे, थंडी वाजतीये, इतकं वातावरण हे झालंय. इतका डान्स केला, इतकी प्रॅक्टिस केली ना.
होय ताई.
हाव.
अहो, पाऊस येतोय म्हणलं, जाणार कसं? जिंतीला चालली म्हणताय.
अगं, जिम जिम येते, त्याला काय तेव्हा. आता 3 वाजून गेले बघा.
तुम्ही तरी वाटतंय का त्याला जिंतीला चालली, पाऊस येतोय, पावसात कसे जाणार ताई?
पाऊस अगं पण बाहेर थंडीचं वातावरण आहे तरी सुद्धा इतकी मेहनत घेतली यांनी माहितीये.
जिंती चालली म्हण की.
स्वीटीने आणि यांनी बरं का, ही काय नाही ना, नुसती उभा राहत होती, हिला किती वेळा सांगितलं तरी. हाय का नाही तात्या?
हा, मग स्वीटीने मला खूप साथ दिली. आम्ही दोघांनी मिळून एक 15 सेकंदाची एक तासामध्ये रील काढली. आता त्याला तुम्ही लाईक करा.
<laughs> 15 सेकंदाची एक तास. ओके, माझी केस वाढते ती.
आणि आता तुम्ही त्या रील्सला असा छोटासा लाईक देऊन टाका. येईलच रील ताईच्या आयडीवरती, माझ्या आयडीवरती.
हा.
काय द्या.
तर तुम्हाला तात्याची आयडी तर माहितीच आहे, पांडुरंग
आता माझा
का हो, चोरून खाताय बाई?
वाघमारे. आणि तुझी काय रे पांडुरंग वाघमारे?
हे असं काय सारखं तिला.
ही देव की केस वडू वडू पुढे घेतली होती माझी.
अगं मग सुतुळीने बांधून ठेवायचे माग.
चापाने बांधले तर की.
हा, काय चापाने तीन केस, तुझे किती केस येत वा.
बघ की, उगाच कापली वाटतं यार आता.
What a shine, nice, cool, beautiful, wow. जाओ.
अ ताई, इकडं बघा की.
काय?
कॅडबरीसाठी भांडण.
म्हणा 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 म्हणा.
हा?
बघा, त्यांनी मला मला म्हणलं राहिलं.
गेली गेली तोंडात, गेली तोंडात. हो की खाते कशी. तर पिवड्याचा बर्थडे रात्री मस्त असा झालाय बघा, सगळ्यांनी लय एन्जॉय केला. बिर्याणी पण सगळ्यांनी भरपूर खाल्ली, लय भारी झालती बिर्याणी.
आम्ही एक गाणं बनवू, हम साथ साथ है.
हम साथ साथ है.
चल
तात्याला ते गाणं, त्याच्यातली गाणी आणि ती लय आवडतं सगळे. हम साथ साथ पिक्चर मध्ये जेवढे गाणे आहेत ना तेवढे त्याच्यावरती सगळ्यांवरती रील्स बनवायची आहे आम्हाला.
चल, घे दाजीला उठव, जा झोपल्या.
<laughs> हा, दाजी झोपले, दाजींना उठवायचंय अजून.
ताई, जाऊ द्यायचं आता.
तर अय गप्प आहे.
अहो, पाऊस येतोय की.
आज आहे ना बुधवार आहे, आज गावचा बाजार आहे, संक्रांतीचा बाजार. हम साथ साथ है.
या या आपा या.
इथं बघा आपा बसले तर इथं आप्पा इथं
संक्रांतीचा बाजारच राहिला.
तुझ्या
आणि इथं आई बसली, इथं आत्याबाई बसले, सासूबाई, इकडं स्वीटी आहे, दाजी आहेत खाली. कृष्ण कुठे गेला? ऐ, तिला कुठे बसवलंय? लय भारी बसते ग बाई. पावडरला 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 मम्मीला.
ये दिल है सुहाने, हमें
थांबा आता, चिकन खायचं
हा, लाव दे लाव दे.
तेरा
हात लय
नग.
ये साथ है.
भारी, हात लय भारी.
नग, आत्याला लाव.
लाव दे लाव दे लाव दे. ए, मला नको.
बच्चों के संग बच्चे फिर बन जाए.
आत्याला लाव. लाव.
मुका घेतला तिचा आणि सूट घेतले माझ्या पोटाचं.
कॅमेरा आला ना तुझ्याकडे. तर चला, असू द्या. नाही पडल हे. तिला धर, तिला धर. ही रील्स आहे ना जाताने. तुला एकट्याला सगळे जमत, आम्हाला काय जमत नाही, त्याला साथ देऊ लागायला.
मी बी हाय.
हा, हिला जमत या.
मी बी हाय.
हाय मामा भाची हाय तर.
हा.
चलू द्या, चलू द्या. हा हा हा.
तात्या लय भारी करतो, आम्हाला नाही येत.
<laughs>
लय ही नाचायला लागल्यावरती असं वाटतं प्रॅक्टिस करावं, नाचावं आपण, पण जमतंय का बघा, पण नाही जमत.
असं मामा असं आहे.
प्रॅक्टिस कधी केली नाही बर का, जमतंय का बघा म्हणून.
बाळा, जरा अजून लवचिकतापणा आण तुझ्यामध्ये, जरा टाईट वाटते म्हणजे असं बॉडी कडक असल्यापासून वाटते, जरा लवचिकतापणा आण. हं?
तरी लय लवत ती जांग, लय लवती. करते हे प्यार हम, याच्यावरती एक मी बनवली होती. आय तुझं काय म्हणणं? आय म्हणती या मला शिकवल्या मी लगेच शिकन, हाय का नाही? म्हणती या सगळी जिकडे तिकडे गेली ना, पूजा एका खोलीत आणि मी एका खोलीत, आम्ही प्रॅक्टिस करतो, हाय का नाही?
अगं मजेने म्हणली मी, आता काय आमचं वय वय नाचायचं डान्स करायचा, तुमचं वय आहे. तुम्ही कॉमेडी करणार, तुम्ही हिडव करणार.
नाही तरी अगं नाही वय तरी सुद्धा तू साथ देऊ लागती, करू लागती, करायचा प्रयत्न तरी करते या. ही नुसतंच किती वेळा सांगितलं तरी उभाच राहते या. आताच बघितलं मी.
तिला लाज वाटते म्हणून करत नाही ती.
सासू बसली, आई बसली, सासरा बसला.
करायचं आता नवरा सांगतोय म्हणल्यावर होय आता बाई करायला पाहिजे का नाही?
नाही,
चला.
हा?
आपल्याला वाटतंय काय?
हा?
चला त्या मुंबईच्या ताई आलेल्या त्या पण चालल्या तर, आणि आता मी पण निघणार आहे.
ए, त्यांना कुंकू तर लाव की पूजा.
इकडे बसलेत बघा. आपा आपा काय झालं, काय झालं?
काय हे बघ असं झालं, पाय दुखतोय. आता ते पिवडी काय करते माहिती का?
अरे देवा आपा आता हा.
ए ताय, पिवडी काय करते माहिती का? शब्द ऐकती आता, अशी कान देऊन ऐकती, बघती काय करतात आणि आता शिकती आता.
होय अरे मगाशी कसली नाचत होती
ही निवळ गाय म्हणे. ए इकडे.
कृष्णा, लय भारी मागाशी जसं तात्या नाचत ना तसंच करत होती.
आणि आज अजून एक 12 महिन्यानं बघ शिकते का नाही.
लय शिकणार आहे भारी बर का. डान्स क्लास लावायची सुद्धा गरज नाही हिला. आता बसली कॅडबरी खात. आले
चलो बुलावा आया हो. नाही तर संध्याकाळी मग.
दाजींनी आवाज दिला, दाजी झोपेतनं उठ वाटते, पूजन जाऊन उठवलं असेल बरं का. म्हणले असेल भाऊ 2 वाजून गेल्या, कारण आमचं ठरलं होतं 2 वाजता निघायचं, आता 3 वाजले तर त्याच्यामुळे दाजी ओरडायच्या आधी खरं जाऊन बाजार करायचं आहे.
3 नाही, 3:30.
तर जाऊ का मग तात्या?
नाही राखी जायचं तर खरं, जाऊ का मग? जायली जा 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 जा.
विचारायला पाहिजे का नाही? हा जाऊ का मग विचारायला पाहिजे. हान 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 आ
ए बाळा खाली उतर, तेवढी स्क्रीन या, परत 15-20 हजार घालावं लागतं.
चल पिलू, आई हिला घे खाली, चल चला. येतो ना कृष्णा, कृष्णा जाऊ कर पिल्या, चला. आता बाई गेल्या खाली. इकडं कोण आहे या? असं आता वाटायला लागले केस उगच कापली, इकडं कोण तर कोणतरी गेलं या. जाऊ दे चल निघतो आम्ही खाली. लाईट ही बंद करून येतात त्या. तात्या तेवढी टोपी घेत दाजींची तशीच राहील ना, थंडी वाजते ना त्याच्यामुळे आता जाताना लागणच परत हुडकायला लावते ना दाजींची टोपी. हो हो खिला घे पूजा, घे तिला. चला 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 लवकर, चला चला पिवड्या चल, येते का पिवड्या? चल लवकर, ती तुझ्याकडे बघते पूजा, तिला ये घेऊन. चला इथं बघा दाजी उठले. बरं झालं टोपीचं ध्यान झालं, नाही तर आहे ना आता बाहेर पाऊस येतोय ना, गाडीवरती लय गार लागतं. हे बघा, ही धरा तुमची टोपी.
मोबाईल कुठं टाकला माझा?
बघा दाजींना म्हणलं यावरती रील्स ही बनवायचे, दाजी म्हणले नको तुमचं तुम्ही करा, मी झोपतो थोड्या वेळ. दाजी झोपलं होतं बघा इथं.
मोबाईल कुठं टाकला माझा चार्जिंग?
आला तात्या पण खाली.
बाबा, इथं कुणाचं आहे?
चला
तिथं लावला होता की.
स्वीटी पण आली. बॅग कुठे? बॅग घेतली, बॅग दप्तर, स्वीटीचं दप्तर पण काल येताना इकडंच घेऊन आलतो आम्ही, म्हणजे कॉलेजमधनंच आणलं होतं इकडून इकडं. तर रात्री मस्त असा बर्थडे केला बघा, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.
चष्मा दे बरं.
आणि पिवड्या रात्री नाचले. आता पिवड्या नाचत होती माहिती आहे का तुम्हाला?
होय.
हा तात्या जसं करेल ना तसं करत होती, लय भारी करत होती. कुठे आली की?
मी झोप.
I I I होय हो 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 की हो हो. एकटी पूजाला मी म्हणलं होतं याच्या, होय थांब थांब बाबू थांब थांब, पूजाला मी म्हणलं होतं याच्याकडे लक्ष ठेव म्हणून, बघितलं का? हा हा दमाने दमाने होय या. चला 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 चला, आले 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 आली. पायऱ्या लय भारी उतरती, हा टेन्शनच नाही. आहे का ना? हे बघा हे सगळी इथं आहे ते.
बसत बसत उतरते काय?
हा एक पायरी उतर. ऐ चल ना मम्मी, मम्मी याय नाही अजून. आली आली मम्मी आली आली, चला चला या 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 आली. चला ताय उरक लवकर. चला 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 चला, दमाने दमाने. आई आम्ही आलो,
ये ये.
आम्ही आलो. हा हा
बसत बसत काय सांगते?
ती उतरते तशी.
मग तिथं येऊन बसली होती.
हा, ती उतरते सोड की ती एक पायरी कशी उतरते, एक पायरी कशी उतरते.
हा तिथून आवाज देत होती. ओके हा चला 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 चला
चला चला चला चला, ए.
तिथं बी बसते, तिथं बी बसते.
चला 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 चला, तिथं पण बसून उतरती बरोबर.
चल इकडे पिवड्या.
मग चल येते आहे आता.
ए पिऊ.
फक्त ते तसलं लाकूड द्यायचं नाही त्याच्या हातात.
हा तिने घेतलं येताना सिस पेन्सिल आणि एक ओको ही आला.
परी लाकूड,
किती भारी वाटतं तिला.
ते लाकूड तिच्यापासून ए ताई,
ए, ती असं काय पाहिजे?
हा घेतलं घेतलं.
तिच्यापासून लाकूड घे.
तर चला आता हे आपण आलो तर आता आम्ही निघतो जिंतीला
तुझी फुलं.
तिला बसव, तिला बसव, तिला ताई, तिला बसव.
जायला. तर चला बाय. हा तिला बसवायचं होय. ती काय म्हणते फुगा माग, ती फुगा एक फुगा राहिलाय.
नाही नाही, राहू दे.
रात्री आहे ना ही पूर्ण भिंत इकडून ह्या साईडने अशी
नाही काय, राहू दे.
ए, तिला बसव की त्याच्यावर.
सगळी डेकोरेशन केलेली. इथं सुद्धा ताईने फुगं लावलेलं सगळं, पण मी सगळं सगळं इथलं फुगं येतं ना, एक सुद्धा फुगा राहिला नाही. एक राहिलाय ती पण आता कृष्णा म्हणतोय आजी काढणार.
ते कशी बसली ते?
बघू पिवड्या, बघू बघू पिलू बसलं इथं बचलं, लय भारी बचलंय ग.
टाकी टाकून दे, तिथनं टाकी टाकून दे.
I I I चल की, चल की म्हणा, चल की दादा, चल की.
त्याच्या हातातलं लाकूड बी कधी
दामाने दामाने कृष्णा.
ते लाकूड हो हो,
हे चला त्यांचं चाललंय खेळते ती. इकडं पूजा जाऊ का?
कसलं लाकूड आहे ते?
दे इकडं.
जावा बाजारला 3 वाजल्या.
आला जाणार.
किती वाजताची वॉर्निंग दिली?
3 वाजून गेल्या ते.
3 वाजता, 2 वाजताची.
नको गप आहे, गप आहे. काय म्हणतात आपण?
मला ऐकायचं.
बघ, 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 यांचं चाललंय. हो, कसं धरलंय तिने. आ, कृष्णा दामानी, कृष्णा दामानी, ये माघारी ये. लय पॅक धरते बर का. ए, दामानी ये माघारी.
ती कपडे तिथे कपडे ठेवायला सांगितलं.
आली माघारी. हा, या या या. आईने ठेवला चिटकवून फुगा. ए, आण पंचपाळ पूजा.
आणला नाही काय?
केक आणा की आपण, केक आणा की. आला तू वय. पिवळा धरून बस की ग.
जा जा ए पोरे.
तर चला असू द्या, निघतो आता आम्ही.
ए सुट्या जा.
रात्री ना शिल्लक केक राहिलेला.
हा.
चला असू द्या, बाय.